हा जो पॅटर्न आहे गडवालमध्येच येईल. ही साडी आहे बत्तीसशेची सतराशे पन्नास रुपयाला. ही एक डिझाईन्स आहे, चेक्स बुट्टामध्ये येते. हा चेक्समध्ये येतो हा. सो असंख्य व्हरायटीज आहे.
ह्या कलर आहे ना त्याच्यात, वारली प्रिंट आहे ना.
हा वारली प्रिंट आहे, सोळाशे नव्वदची नऊशे नव्वद रुपयाला फक्त. खूप सुंदर पॅटर्न आहे,
हम्म.
लाईट वेट, सिंपल, सोबर.
मंडळी, आपण आता रविवार पेठमध्ये रविवार पेठमध्ये आपल्याला हे द्वारकादास श्यामकुमार या चार मजली शोरूमला भेट द्यायची. तर चला आपण आता. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण. आज आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. रविवार पेठमध्ये द्वारकादास श्यामकुमार या शॉपला आपण आलेलो आहे. आता तिथे पुण्यातील प्रसिद्ध ग-, पुना गडवाल हे द्वारकादास श्यामकुमार यांचे स्वतःचे प्रोडक्शन आहे. त्याचा ऑफर चालू आहे आणि महोत्सव चालू आहे. तर त्यांच्याकडे आता कोणत्या कोणत्या गडवाल साडीवरती ऑफर आहे त्या पाहू. भरपूर ऑफर आहे, ते दहा ते पन्नास टक्केपर्यंत ऑफ आहे. तर चला पाहू त्यांच्याकडे कोणते कोणते ऑफर आहे. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता
चला आता आम्ही घेऊन आलेलो आहोत द्वारकादास श्यामकुमार डी रविवार पेठ येथून डी एस मिलचं प्रोडक्शन आहे. ही पुण्याची गडवाल साडी, पुना गडवाल.
हम्म.
यामध्ये कलर डिझाईन पण पाहू शकता तुम्ही. प्लेन बुट्टी, चंद्रकोर, हे पहा ही चंद्रकोर आहे. हे वारली प्रिंट मध्ये पण नवीन प्रोडक्शन आहे, वारली प्रिंट. ही अशी पूर्ण साडी भरलेली असते. हे पहा वारली प्रिंटची डिझाईन आहे. ही साडी आहे सोळाशेची फक्त नऊशे नव्वद रुपयाला. हा पहा, हा पदर आहे, हे ब्लाऊज आहे, ही पूर्ण साडी आहे.
हम्म.
ही वारली प्रिंट आहे सर.
वारली प्रिंट.
पॅटर्न खूप छान आहे हा. कसं आता डिझाईन काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन काढलेलं आहे आपण. हा आपला रेग्युलर पॅटर्न आहे. हा ही जी गडवाल आहे ही रेग्युलर आहे. मग याच्यामध्ये ही वारली प्रिंट, तर पुढचा कन्सेप्ट त्याचा. हे पहा, त्यामध्ये कलर डिझाईन पण पाहू शकता तुम्ही. ग्रीन आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, मरून आहे. हे पहा खूप छान छान कलर्स आलेले आहेत. हे पहा साडी खूप छान आहे, लाईट वेट आणि कपडा असा चापून चोपून बसणारी साडी आहे.
हम्म.
हे पहा, पदर आहे,
हम्म.
पदर हा साडीचा कलर आहे. हे काठ छोटे काठ आहेत, सोबर काठ आहेत.
हम्म.
आणि तो ब्लाऊज पीस आहे प्लेन आणि काठ. हे कसं जरीची कॅटेगरी असते.
हम्म.
खूप सुंदर साडी सर.
ह्याची काय ऑफर आहे आता सध्या?
ही अकराशे नव्वदची साडी आहे फक्त सातशे पन्नास रुपयाला. हे आपलं डी एस मिलचं प्रोडक्शन आहे सर.
हम्म.
dwarkadas shamkumar, महाराष्ट्राचे महावस्त्र वैभव dwarkadas shamkumar, सात मिल्स आणि बहात्तर शोरूम आहेत.
ओके.
डी एस मिल बस नाम ही काफी आहे.
हे कलर आहे का त्याचे?
हा कलर डिझाईन्स हे पाहिजे, वारली प्रिंट त्याच्या पुढचा कन्सेप्ट आहे.
हम्म.
प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर डिझाईन स्टॉक अवेलेबल आहे. पुढचं त्याचा पुढचं पुढचं व्हर्जन मॅडम सर, हा जो पॅटर्न आहे गडवालमध्येच येईल.
हम्म.
ही साडी आहे बत्तीसशेची, सतराशे पन्नास रुपयाला. साडी बघा, साडीचा लुक खूप छान आहे. हा पदर आहे, हे ब्लाऊज आहे, हे वाला ब्लाऊज येईल.
हम्म. मस्त.
पदर घेतला, हा पदर, हे ब्लाऊज आणि ही साडी पूर्ण ऑल ओव्हरती भरलेली आहे. हे कसं जरी असते, ही आपली महाराष्ट्रीयन साडी आहे. साडी पहा,
ते काठ पण मस्त आहे.
काठ पण खूप सोबर आहे, अतिशय सुंदर अशी आपल्या डी एस मिलचं प्रोडक्शन आहे हे. हे ऑर्डर देऊन तयार केलेले कन्सेप्ट असतात. नारायणपेठ पेठचा पदर आहे हा पूर्ण. हे पहा, प्युअर नारायणपेठ जी आहे, भा भारीची साडी जी आहे ना नारायणपेठ, आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार त्याची कॉपी केलेली, जेणेकरून साधारण कस्टमरला पण लाभ घेता येईल.
हम्म. ओके.
खूप सुंदर पॅटर्न आहे. त्यात हे पहा, ही एक डिझाईन्स आहे, चेक्स बुट्टामध्ये येते. हा चेक्स मध्ये येतो. हा सोबर डिझाईन आहे, खूप सुंदर येतो. यात पण कलर डिझाईन्स भरपूर आहेत. साडी खूप सुंदर आहे. हा स्पेशल आता हे लगन सराईसाठी आता स्टॉक अवेलेबल आहे.
हम्म.
यात प्लेन येईल, बुट्टा येईल, नॉर्मल बुट्टा येईल, छोटी चेक्स येईल, मीडियम चेक्स येईल, असंख्य व्हरायटीज आहे.
ह्या कलर आहे ना त्याच्यामध्ये?
हा कलर कॉम्बिनेशन खूप आहेत, भरपूर आहे त्याच्यामध्ये. जसे पाहिजे तसे प्रत्येकाची चॉईस कसं वेगळी असते. हे कसं डिझायनर साड्याची जी डिझाईन्स तयार होती, हे प्रोडक्शन आपलं असल्यामुळे स्वतः आमचे
हम्म. हम्म.
वरच्या लेवलवरती काम करतायत.
कसं प्रत्येक शॉपमध्ये येऊन विचारता येते. हा पण खूप छान कलर आहे बघा, कपडा बघा, कपडा खूप फ्रेश कलर कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे, वारली प्रिंट आहे.
वारली प्रिंट आहे ना?
सोळाशे नव्वदची नऊशे नव्वद रुपयाला फक्त साडे बघा, सिक्स्टी ग्रामचा कपडा आहे.
हम्म
पदर बघा,
हम्म
हे बघा पेस्टल कलर मध्ये, हे खास कस्टमरच्या म्हणजे मागणीनुसार ऑर्डर केलेले पॅटर्न आहे सर.
हम्म
पूर्ण मरून पदर येईल हा. अति- अतिशय सुंदर आणि सोबर डिझाईन्स आहे.
हम्म
हे ब्लाऊज पहा,
चालू.
हे पहा ब्लाऊज घेतला,
हम्म
ही डिझाईन पहा.
ह्याची काय रेंज आहे?
सोळा ही जी साडी बत्तीसशे नव्वदची, एक मिनिट, सोळाशे नव्वदची साडी आहे फक्त नऊशे नव्वद रुपयाला.
ओके, ऑफरमध्ये आत्ता सध्या.
डी एस मिलचं प्रोडक्शन आहे आपलं हे.
या साडी पण जवळून दाखवते किती.
हे पहा साडी कसं खोलल्याशिवाय लक्षात येत नाही. खूप सुंदर पॅटर्न आहे,
हम्म
लाईट वेट सिंपल सोबर, महाराष्ट्राची फेमस साडी, महाराष्ट्रीयन साडी आपली, जुनं ते सोनं आहे.
गडवाल.
आपण गडवालचा कन्सेप्ट आहे, काजू कतलीमध्ये आपण तयार करून घेतलेला देण्या घेण्यासाठी. खूप सुंदर sari ही पण.
then
यामध्ये नऊ ते दहा कलर्स आहेत. पेस्टल कलरचा स्टॉक आहे हा. ऑफिशियली देण्या घेण्यासाठी पण छान आहे बघा.
ह्याची काय रेंज आहे?
ही साडी आहे फक्त पन्नास रुपयाला,
तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नास रुपयाला साडी.
देण्या घेण्याची साडी तीनशे पन्नास रुपये.
लाईट डार्क शेड येईल, पूर्ण पेस्टल शेड साडी बघा, खूप सुंदर साडी आहे. साडी खोलून दाखवतो तुम्हाला. अतिशय सुंदर असा कन्सेप्ट आहे हा. हे बघा
हम्म
सहाशे पन्नास तीनशे पन्नास ला ऑल ओव्हर ती बुट्टा आहे, पूर्ण भरलेली.
हम्म
हे पहा,
गडवाल साडीवरती हे बघा पदर आहे,
हा पदर आहे, हे ब्लाऊज आहे,
ब्लाऊज.
हे वाला ब्लाऊज आहे.
हम्म त्याच्यात कलर असतील ना बरोबर?
हा, दहा ते अकरा कलर्स आहेत.
ओके,
खूप सुंदर साडी आहे. <clears throat> Sari बघा.
मस्त ऑफर मध्ये आता सध्या द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठ शाखा ब्रांच. याचा कलर तुम्हाला अजून दुसऱ्या गडवाल प्रकारच्या साड्यांमध्ये ऑफर दाखवतो तुम्हाला. कलर भरपूर व्हरायटीज आहे, ते आपण एकदा शॉपला व्हिजिट करा.